बांधणीचा खर्च नाही, साईडने जे काठ्या बिठ्या आहे हा खर्च कमी आहे. आणि वादळ झालं, वारा झाला तरी झाड कोलमडले नाही आणि तो खर्च वाचला आणि ॲव्हरेज चांगले आहे. त्याच्यामुळे ही लागवड आपण मी सुद्धा पुढच्या वर्षी करणार आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ही करावी अशी माझी इच्छा आहे, म्हणजे अपेक्षा आहे.
नमस्कार, बातमी आहे शेती संदर्भात. सनशाईन क्रॉप सायन्स कंपनीच्या सन येलो टॉल या विक्रमी उत्पादन देणाऱ्या वाणाची प्रत्यक्षात लागवड करून 17 गुंठ्यात पहिल्या तोड्याला विक्रमी 100 पेक्षा जास्त जाईचे उत्पादन घेतलेल्या सुनील दराडे यांच्या शेतावर बुधवारी दिनांक 7 मे रोजी झेंडू पीक पाहणी आणि चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी कंपनीचे regional business manager Suresh Karle, Om Sai नर्सरीचे Rahul Mukhekar, territory manager Dhananjay Ghane, area business manager Chetan Ingale आदींनी मार्गदर्शन केले. याचबरोबर उपस्थित मान्यवर शेतकऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सुनील सुधाकर दराडे यांनी ऐन उन्हाळ्यात लागवड केलेल्या या वाणाचे उत्पादन क्षमता खूप जास्त असून 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानात सुद्धा झाड आणि फुलांची गुणवत्ता तसेच उत्पादन क्षमता चांगली असल्याचे दिसून आले. Sunshine crop science private limited ही कंपनी भाजीपाला बियाणे क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी राहिली आहे. कंपनीकडे Sun Yellow Super, Sun Yellow Tall, Sun Early Yellow, Sun Orange, Sun Orange Tall अशा विविध झेंडूच्या व्हरायटी उपलब्ध असून अधिक उत्पादन क्षमता, विविध रोगास प्रतिकारक आणि दीर्घकाळ उत्पादन क्षमता या सर्वांबरोबरच कॉम्पॅक्ट फूल असल्याने व्यापारी आणि ग्राहकांकडून जास्त मागणी यामुळे शेतकऱ्यांना भरपूर नफा मिळवून देणाऱ्या या सनशाईन कंपनीच्या वाणाची निवड करावी असे आवाहन कंपनीच्या वतीने कंपनी प्रतिनिधी धनंजय घाणे यांनी केले आहे. या कंपनीची रोपे सर्व नर्सरीत उपलब्ध असून यासाठी संपर्क 9665607573 या नंबरवर संपर्क साधावा.
Dhananjay Ghane, Sunshine Crop Science Private Limited company प्रतिनिधी, अहमदनगर जिल्हा. आपण या ठिकाणी सन येलो सुपर या हायब्रिडवर एक फील्ड डे प्रोग्राम आयोजित केलेला आहे आणि आपले शेतकरी श्री आप्पासाहेब दराडे यांच्याकडे आपण सन येलो या व्हरायटीची लागवड केलेली आहे आणि त्यांना यातून चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे. एक डॉर्फ टाईपचं एक हायब्रिड आपल्या कंपनीने यांना दिलेलं आहे आणि हायब्रिड एकदम चांगल्या क्वालिटीचं, कॉम्पॅक्टनेस, फुलाचं कॉम्पॅक्टनेस चांगलं आहे.
त्याचबरोबर डॉर्फ आणि त्याला बांधणीचा खर्च कमी आहे, स्प्रे शेड्यूल पण यासाठी कमी लागतं. तर ही व्हरायटी शेतकऱ्यांनी आवर्जून लावावी. हे हायब्रिड जे आहे हे डॉर्फ सेगमेंटमधलं हायब्रिड आहे, ज्याला प्रायमरी आणि सेकंडरी ब्रँचेसची संख्या खूप जास्त आहे. त्याचबरोबर याचा फुलाचा कॉम्पॅक्टनेस चांगला आहे, फुलाचं लेमन येलो कलर आहे आणि व्यापाऱ्यांच्या पसंतीस हे चांगलं वाण उतरलेलं आहे. आणि याला बांधणीचा खर्च तसेच स्प्रेचा सुद्धा खर्च कमी आहे.
सनशाईन येलो सुपर म्हणून आपण ही व्हरायटीची लागवड 2 महिन्यापूर्वी केली होती. दरवर्षी आपण झेंडूची लागवड करतो, पण ही नवीन व्हरायटी आपण यावर्षी घेतली होती आणि याला उत्पन्न चांगलं आहे. 2 महिन्यात ही चालू झाली आणि याला याच्या फुलाला डिमांडसुद्धा मार्केटमध्ये चांगली, व्यापाऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला आला आणि आता 4-5 तोडे झाले तरी म्हणजे बऱ्यापैकी अजून म्हणजे हिटच्या हिशोबाने ती एक खराब वगैरे झाली नाही. अजून थोडं चांगले फुलं बिलं त्याला यावं चांगलं आहे आणि स्प्रेचा खर्च कमी आहे आणि फुल कडक आहे, त्याला मार्केटमध्ये सुद्धा डिमांड चांगलं आहे. नाही, आता हिटमध्ये सगळ्याच मालांना अडचण आहे, परंतु त्या हिशोबाने याची ॲव्हरेज चांगलं आहे आणि परवडेबल आहे बुवा शेतकऱ्याला व्हरायटी. 17 गुंठे बुवा क्षेत्र आहे.
किती निघाले पहिला तोडा?
पहिलाच थोडा 100 कॅरेट निघाले होते त्याला.
उत्पन्न चांगलं आहे ना?
चांगलं उत्पन्न आहे आणि याला बांधणीचा खर्च नाही, साईडने जे काठ्या बिठ्या आहेत हा खर्च कमी आहे आणि वादळ झालं, वारा झाला तरी ते झाड असे कोलमडले नाही आणि तो खर्च वाचला आणि ॲव्हरेज चांगलं आहे. त्याच्यामुळे ही लागवड आपण मी सुद्धा पुढच्या वर्षी करणार आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ही करावी अशी माझी इच्छा आहे.
सुरेश कारले. मी आपणा सर्वप्रथम उपस्थित सर्व शेतकरी बंधूंचे सनशाईन क्रॉप सायन्सतर्फे आपणा सहर्ष स्वागत करीत आहे. आणि या ठिकाणी आपले सुनील आप्पा दराडे यांनी आपला या सन येलो सुपर ही व्हरायटी 2 महिन्यापूर्वी लावली होती ना, आतापर्यंत त्या व्हरायटीचे 5 तोडे झालेत. त्यांना अतिशय चांगला अनुभव आला. आम्ही या व्हरायटीचे गेल्या वर्षभर आपल्या भागामध्ये डेमो म्हणून शेतकऱ्यांकडे घेत आलेलो आहे आणि या तत्वावर आम्ही आपल्या भागातील काही नर्सरीधारक इंदोरला घेऊन गेलो होतो. त्यांना ही व्हरायटी पसंत पडली आणि त्यानंतर ही व्हरायटी नर्सरीधारकांनी आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना दिली. आम्ही ह्या कंपनीचे अजून 2-3 वाहन आपल्या भेटीस आणत आहोत. एक सन येलो टॉल आणि सन आर्ली येलो ही लवकर चालू होणारी व्हरायटी आहे, 30 ते 35 दिवसात चालू होते. आणि आपल्यासाठी दुसरी एक टोमॅटोची व्हरायटी आहे गावरान म्हणजे गोलमध्ये गावरान सेगमेंटमध्ये सन 603 ही व्हरायटी आपल्याकडे लवकरच 15 जुलैपासून आपण ती व्हरायटी देतो. तर ह्या व्हरायटीला मार्केटमध्ये चांगली मागणी आहे, कडकपणा चांगला आहे. आणि दुसरी आपल्याकडे आपल्यासाठी मिरचीचा एक वाण आहे जे G4 सेगमेंटमध्ये आहे, ते आपण तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहे. आपणास काय शंका असतील तर त्या तुम्ही आम्हाला विचारू शकता या व्हरायटीबद्दल.